नमस्कार, मी तुम्हाला आमच्या गावातल्या रघूची गोष्ट सांगतो. रघू साधा माणूस, शहरात एका दुकानात काम करतो. पगार 12,000. घर चालवायचं, मुलांचं शिक्षण द्यायचं, बिलं भरायची आणि शेवटी महिन्याच्या शेवटी हातात शून्य. त्याचा चेहरा पाहिलाय का कधी? नेहमी कोंडलेला, चिंताग्रस्त, नाराज. कारण त्याला वाटायचं पैसे नाहीत म्हणजे आनंद नाही. त्याच्या मोबाईलवर इंस्टाग्राम उघडायचा, कोणी नवीन आयफोन घेतला, कोणी गोव्याला गेला, कोणी नवीन गाडी घेतली आणि रघू विचार करायचा, माझं काय चाललंय? त्याच्या घरी रोज भांडणं. बायको म्हणायची, शेजारच्या रमेशकडे बघा, त्याच्या घरी फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, आपल्याकडे काहीच नाही. रघू चिडायचा, म्हणायचा, पैसे कुठून आणू मी, मागून काढू का? आणि असं चाललं वर्षानुवर्ष. कमी पैसे, कमी आनंद, कमी शांतता. मग एके दिवशी काहीतरी झालं. रविवारची सकाळ होती. रघू दुःखी बसला होता घरात, कारण त्याच्या मित्रानं फोटो पाठवला होता गोव्याचा आणि रघूच्या जीवावर आलं होतं. तेवढ्यात त्याचा लहान मुलगा, 5 वर्षांचा, धावत आला. म्हणाला, बाबा बाबा, चल बाहेर खेळायला. रघू म्हणाला, नाही रे, मला काम आहे. पण मुलगा सोडेनासा, ओढत नेला बाहेर. बाहेर काय होतं माहितीये? फक्त गल्ली, काहीच नाही. पण मुलगा धावत होता, हसत होता, पतंग बनवत होता कागदाची आणि रघू तिथे बसून बघत होता. त्याला अचानक काहीतरी जाणवलं. माझा मुलगा किती आनंदी आहे. त्याला पैसे नाहीत, महाग खेळणी नाहीयेत, गोव्याला गेला नाहीये, पण किती हसतोय. त्या दिवशी रघुला काहीतरी समजलं. आनंद हा पैशात नाही, मनात आहे.
1. जे आहे त्यात आनंद शोधा. रघू घरी आला, बसला शांतपणे, विचार करू लागला. माझ्याकडे काय आहे? एक छोटं घर आहे, माझं आहे, भाड्यानं नाही. छत आहे डोक्यावर. दोन वेळचं जेवण मिळतं, नीट, भरपोट. दोन मुलं आहेत, निरोगी आहेत, शाळेत जातात. बायको आहे, कधीकधी भांडते पण काळजी घेते. आणि मी निरोगी आहे, काम करू शकतो, चालू शकतो. त्याला कळलं, अरे माझ्याकडे तर खूप काही आहे, पण मी काय करत होतो? जे नाहीये ते बघत होतो, जे आहे ते बघत नव्हतो. त्याने एक काम केलं, एक पान घेतलं, त्यावर लिहिलं 10 गोष्टी ज्यासाठी तो आभारी आहे. घर, आरोग्य, कुटुंब, नोकरी, जेवण, अशा छोट्या छोट्या गोष्टी. आणि ते पान भिंतीवर चिकवलं. रोज सकाळी उठल्यावर ते वाचायचा आणि म्हणायचा, माझ्याकडे किती काही आहे. हळूहळू त्याचा दृष्टिकोन बदलू लागला. आधी त्याला वाटायचं माझ्याकडे काहीच नाही. आता त्याला वाटू लागलं माझ्याकडे जे आहे ते किती मौल्यवान आहे. तुम्हीही करा. आज एक कागद घ्या, 10 गोष्टी लिहा ज्यासाठी तुम्ही आभारी आहात आणि रोज त्या वाचा.
2. तुलना थांबवा. रघुची सगळ्यात मोठी समस्या काय होती माहितीये? तुलना. शेजारचा रमेश बघ, त्याच्याकडे मोटरसायकल आहे आणि रघु सायकलवरून जातो. रमेश म्हणतो, बघ, मी हिरो स्प्लेंडर घेतलं. रघुच्या जीवावर येतं. पण रघुला एक गोष्ट कळली. रमेशकडे मोटरसायकल आहे, पण त्याला 3 लाखांचं कर्ज आहे. रात्री झोप येत नाही त्याला. दरमहा 17,000 हप्ता भरतो. आणि रघु? कर्ज नाही, शांत झोप येते. कोण चांगलं जगतोय? रघुला कळलं, अरे, मी रमेशची चांगली गोष्ट बघतोय, पण त्याचा ताण बघत नाहीये. तो इंस्टाग्राम कमी बघू लागला, कारण तिथे फक्त दिसायला सुंदर आयुष्य असतं, खरं आयुष्य दिसत नाही. कुणी गोव्याचा फोटो टाकतो, पण तो सांगत नाही की त्यानं 3 महिन्यांचा पगार खर्च केला आणि आता घरी बिल भरायला पैसे नाहीत. रघुनं ठरवलं, मी स्वतःच्या आयुष्याशी तुलना करणार. गेल्या वर्षी मी कसा होतो, आता कसा आहे? आणि त्याला कळलं, मी तर खूप वाढलोय. गेल्या वर्षी मला 10,000 पगार होता, आता 12. गेल्या वर्षी भांडणं रोज होती, आता आठवड्यातून एकदा. तुलना बदलली की दृष्टिकोन बदलतो. तुम्हीही करा. दुसऱ्याच्या आयुष्याशी तुलना थांबवा. स्वतःशीच तुलना करा. तुम्ही गेल्या वर्षीपेक्षा किती चांगले आहात ते बघा.
3. मोफत आनंद शोधा. एके रविवारी रघु दुःखी बसला होता. बायको म्हणाली, काय झालं? म्हणाला, सगळे मॉलला जातात, पिक्चरला जातात, रेस्टॉरंटमध्ये जेवतात, आपण काहीच करू शकत नाहीत. बायको हसली, म्हणाली, चला, आज मी तुम्हाला एका ठिकाणी घेऊन जाते. रघु म्हणाला, कुठे? पैसे तर नाहीयेत. ती म्हणाली, पैसे नको लागणार. ती त्याला आणि मुलांना घेऊन गावाच्या बाहेर एका छोट्या टेकडीवर. तिथे फक्त झाडं होती, पक्षी होते, शांतता होती. मुलं धावू लागली, खेळू लागली. रघु आणि त्याची बायको तिथे बसली, बोलत होती, हसत होती. 2 तास तिथे घालवले आणि परत येताना रघुचं मन हलकं झालं होतं. त्याला कळलं, आनंदासाठी नेहमी पैसे लागत नाहीत. मग रघुनं काय केलं? रविवारी सकाळी लवकर उठायचा, मुलांना घेऊन फिरायला जायचा, पार्कमध्ये खेळायचा, त्यांना गोष्टी सांगायचा. संध्याकाळी छतावर बसायचा, बायकोबरोबर चहा पिऊन गप्पा मारायचा. महिन्यातून एकदा गावी जायचा, आईबाबांना भेटायचा. या सगळ्यात एक रुपयाही खर्च नाही, पण किती आनंद! त्याला कळलं, खरा आनंद मोफत असतो, फक्त ओळखायला हवा. तुम्हीही करा. या आठवड्यात एक दिवस असं काहीतरी करा ज्यात पैसे नाहीत पण आनंद आहे. कुटुंबासोबत फिरायला जा, मित्रांशी गप्पा मारा, पुस्तक वाचा. 4. छोटे छोटे सुख शोधा.
रघू आधी काय करायचा? पगार आला की विचार करायचा, काय मोठं खरेदी करू, टीव्ही घेऊ, फ्रीज घेऊ, पण पैसे कमी, मग दुःख वाटायचं. आता त्यानं काय केलं? लहान लहान गोष्टींत खर्च करायला सुरुवात केली. एकदा 5 रुपयांची आईस्क्रीम घेतली मुलांना. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहिला. त्याला वाटलं, हे 5 रुपये खूप मोलाचे आहेत. रविवारी 10 रुपयांचा गुलाबजामुन आणला. घरात सगळ्यांनी मिळून खाल्ला. किती आनंद झाला. महिन्याच्या शेवटी 50 रुपये शिल्लक राहिले. त्यानं बायकोला चुड्या घेऊन दिल्या. तिचं हसणं बघून त्याला वाटलं, या 50 रुपयांपेक्षा मौल्यवान काहीच नाही. त्याला समजलं, आनंद मोठ्या गोष्टींत नाही, छोट्या छोट्या गोष्टींत आहे. 10 हजारांचा मोबाईल घेतला तर 2 दिवसांचा आनंद, पण 5 रुपयांच्या आईस्क्रीममुळे मुलाचं हसणं, तो क्षण आयुष्यभर आठवतो. तुम्हीही करा. मोठी गोष्टींची वाट न बघता छोट्या छोट्या सुखांचा आनंद घ्या. लहान गोष्टींत खर्च करा आणि आनंद शोधा.
5. गरजा आणि हव्या वेगळ्या करा. रघुची बायको एकदा म्हणाली, मला नवीन साडी हवी. शेजारच्या मीनाकडे बघा, तिच्याकडे किती छान साड्या आहेत. रघु चिडला, म्हणाला, तुझ्याकडे 3-4 साड्या आहेत, अजून हवी का? भांडण झालं. पण नंतर रघु शांत झाला. विचार केला, बरं, खरंच हवी आहे का ही साडी? त्यानं बायकोला विचारलं, तुला ही साडी का हवी? ती म्हणाली, कारण मीनाकडे नवीन आहे. रघुला कळलं, ही गरज नाही, ही हवस आहे. त्यानं समजावलं, बघ, साडी तुला हवी म्हणून नाही, तुला वाटतंय मीनाकडे आहे आणि तुझ्याकडे नाही म्हणून. पण मीनाच्या नवऱ्याचं 20,000 पगार, आपलं 12, आपण तुलना करू शकत नाहीत. आणि मग त्यांनी दोघांनी मिळून एक यादी बनवली. गरजा: जेवण, घर, कपडे, मुलांचं शिक्षण, औषध. हव्या: नवीन मोबाईल, नवीन साड्या, मोठा टीव्ही, बाहेरचं जेवण. आणि ठरवलं, गरजा पूर्ण करू, हव्या थांबवू. आणि काय झालं माहितीये? महिन्याच्या शेवटी पैसे शिल्लक राहू लागले, भांडणं कमी झाली, शांतता वाढली. तुम्हीही करा. गरजा आणि हव्या वेगळ्या करा. जे खरंच हवं आहे ते घ्या, जे फक्त दिसण्यासाठी हवं आहे ते सोडा. 6. पैसे वाचवायला शिका. रघु आधी काय करायचा? पगार आला की खर्च करायचा. महिन्याच्या मध्यापर्यंत पैसे संपायचे, मग कर्ज काढायचं, मित्राकडून मागायचं. पण आता त्यानं एक नियम ठेवला. पगार आला की पहिला 1,000 रुपया वेगळा काढून ठेवायचा. बायको म्हणाली, 1,000? पण बिलं भरायची आहेत, राशन आणायचं आहे. रघु म्हणाला, ते सगळं होईल, पण हा 1,000 आपल्यासाठी आहे, आपल्या भविष्यासाठी. पहिल्या महिन्यात अवघड झालं, पण काहीतरी कमी खर्च केला, व्यवस्था झाली.
दुसऱ्या महिन्यात सोपं झालं. तिसऱ्या महिन्यात सवय झाली. 6 महिन्यांनी रघुकडे 6,000 रुपये होते. त्याच्या आयुष्यात पहिल्यांदा इतके पैसे जमा झाले होते. त्याला एक वेगळाच आत्मविश्वास वाटला. वाटलं, अरे, मी पण काहीतरी करू शकतो. आणि एके दिवशी मुलगा आजारी पडला. डॉक्टरकडे न्यायचं होतं. आधी तर रघु मित्राकडे धावायचा पैशासाठी, पण आता त्याच्याकडे पैसे होते. त्याला कळलं, पैसे वाचवणं म्हणजे मनाची शांतता वाचवणं आहे. तुम्हीही करा. पगारातून थोडेसे पैसे वेगळे काढून ठेवा. जमेल तितके, 500, 1000, काहीही, पण नियमित करा.
7. आनंद देण्यात आहे. रघुकडे आता थोडे पैसे जमा होऊ लागले होते. एके दिवशी त्याला एक विचार आला. त्याच्या गावात एक म्हातारी आजी होती, खूप गरीब. कधीकधी तिला जेवणही मिळत नव्हतं. रघुनं विचार केला, मी तिला महिन्यातून एकदा भेट द्यावी. थोडं तांदूळ, थोडं तेल घेऊन जावं. बायको म्हणाली, आपल्याकडेच पैसे नाहीत, दुसऱ्याला का द्यायचं? रघु म्हणाला, पण तिच्याकडे आपल्यापेक्षाही कमी आहे. रघु महिन्यातून एकदा जायचा त्या आजीकडे, 50 रुपयांचं राशन घेऊन जायचा. आणि काय झालं माहितीये? आजी आशीर्वाद द्यायची. तिचं हसणं बघून रघुला वाटायचं, या 50 रुपयांपेक्षा मौल्यवान काहीच नाही. त्याला समजलं, आनंद घेण्यात नाही, देण्यात आहे. जेव्हा तुम्ही कोणाला आनंद देता, तुम्हाला दुप्पट आनंद मिळतो. तुम्हीही करा. महिन्यातून एकदा कोणाला तरी मदत करा. थोडेसे पैसे, थोडं जेवण, थोडी मदत. देण्यात किती आनंद आहे ते जाणून घ्या. शेवट. तर मित्रांनो, रघु आज खूप आनंदी आहे. त्याचा पगार अजूनही 12,000 आहे. गाडी नाही, मोठं घर नाही, विदेशात फिरायला गेला नाहीये. पण त्याच्या चेहऱ्यावर शांतता आहे, हृदयात आनंद आहे. कारण त्यानं शिकलं, आनंद हा पैशात नाही, मनात आहे. त्यानं शिकलं, जे आहे त्यात आनंद शोधायचा, तुलना थांबवायची, मोफत आनंद शोधायचा, छोटे छोटे सुख घ्यायची, गरजा आणि हव्या वेगळा करायचा, पैसे वाचवायचे आणि आनंद देण्यात शोधायचा. 7 छोट्या गोष्टी, पण या गोष्टींनी रघुचं आयुष्य बदलून टाकलं. पैसे कमी होते, पण समाधान भरपूर होतं. आणि तुम्हीही हेच करू शकता. तर मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन आलात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा, जेणेकरून ही गोष्ट अधिक लोकांपर्यंत पोहोचेल. जाणून घ्या कमी पैशात मनसमाधान कसं करावं. धन्यवाद. शांत रहा, आनंदी रहा. जय शिवराज, जय महाराष्ट्र.